रायगाव तालुक्याला मुसळधार पावसाने झोडपले. वडकी गावालगत असलेल्या नाल्याला पूर, गावाचा संपर्क तुटला. सततच्या पावसामुळे तालुक्यातील वडकी गावाला लागून असलेल्या नाल्याला बुधवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी सायंकाळी मोठ्या प्रमाणात पूर आला. परिणामी पुलाकडील गावाचा संपर्क तुटला असून दोन्ही बाजूंची वाहतूक ठप्प झाली होती. त्यामुळे या पुलाची उंची वाढविण्यात यावी अशी मागणी गावकऱ्यांकडून केली जात आहे. बुधवारला वडकीचा आठवडी बाजार असल्यामुळे वडगाव पिंपळापूर येथील नागरिक दुपारच्या सुमारास बाजार घेण्यासाठी वडकी येथे आले होते. मात्र सायंकाळी वडकी परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्याने बाजारासाठी आलेले नागरिक तसेच शाळेत गेलेले विद्यार्थी पुलावरून पाणी वाहत असल्याने जागीच अडकून पडले. तसेच गावातील नागरिकांना गावाबाहेर देखील जाता येत नसल्याने गावकऱ्यांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागले. शाळेत गेलेली मुलगी घरी कधी येणार असा प्रश्न गावकऱ्यांना भेडसावत होता. वडकी गावाला लागून असलेल्या नाल्यावरील पूल फारच ठेंगणा असल्याने पावसाळ्यात वारंवार पूल पाण्याखाली येतो. यामुळे वाहतूक ठप्प होते. परिणामी पूर ओसरेपर्यंत प्रतीक्षा करावी लागते. गेल्या अनेक वर्षापासून वडकी, वडगाव, पिंपळापूर येथील नागरिक या पुलाची उंची वाढविण्याची मागणी वरिष्ठांना करीत आहे. मात्र शासन व लोकप्रतिनिधींनी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले असून कुणीही या गंभीर समस्येची दखल घेण्यात धन्यता मानली नाही. अखेर यंदाच्या पावसाळ्यातही सततच्या पावसाने पुलावरील वाहतूक ठप्प झाली असून गावाचा संपर्क तुटल्याने पूल उंच करण्याची मागणी गावकऱ्यांकडून केली जात आहे. आपण पाहत आहोत पिंपळापूर वडगाव या गावातील नागरिक, काही महिला आहे, काही छोटे छोटे बालके आहे. हे पिंपळापूर वडगाव या गावातील नागरिक आहे. आज वडकी परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि 4 वाजतापासून या नाल्यालगत असलेली गावे वडगाव पिंपळापूर या गावातील नागरिक पुराच्या पाण्यामुळे तात्काळ तिथे उभे आहे. आज रात्रीचे 10 वाजले, अद्यापपर्यंत या पुराचं पाणी उतरलं नाही. यांना या गोष्टीचा मानसिक त्रास सहन करावा लागतो. आपण पाहत आहोत, हे बघा पुराचं पाणी बघा. हे वडगाव पिंपळापूर गावातील नागरिक आहे. रात्रीचे 10 वाजले, मात्र वरिष्ठांकडे यांनी पाठपुरावा करून सुद्धा या वडकी ते पिंपळापूर लगत असलेल्या नाल्याची उंची वाढवली नाही. त्यामुळे यांना खूप मोठ्या संकटाचा सामना करावा लागतो. वरिष्ठांना एकच विनंती आहे की या पुलाची उंची त्वरित वाढवावी अशी यांची मागणी आहे. अन्यथा वडगाव आणि पिंपळापूर गावातील नागरिक उपोषणाला बसणार अशी त्यांनी सांगितले आहे. अमोल सांगानी, S24 News, Yavatmal, Wadki.
मी सरपंच.
यांनी पिंपळापूर गावामध्ये अनेक विकासाभिमुख कामे आणली. हा रोड त्यांच्या माध्यमातून बनला. गावामध्ये रुग्णालय, अनेक छोटी मोठी कामे यांनी ग्रामपंचायतच्या माध्यमातून केली. आता यांची एकच मागणी आहे का वडकी ते पिंपळापूर नाला त्वरित दुरुस्त करावा.
बुधवारला वडकी परिसरात मुसळधार पाऊस बरसला, त्यामुळे अनेक नदी नाले ओसंडून वाहू लागले. त्यात वडकी गावाला लागून असलेल्या नाल्याला मोठ्या प्रमाणात पूर आला होता. त्यामुळे वडगाव पिंपळापूर मार्गावरील वाहतूक सायंकाळी 5 वाजेपासून बंद झाली होती. नाल्याला मोठ्या प्रमाणात पूर आल्यामुळे वडगाव पिंपळापूर गावाचा संपर्क तुटला होता. या गावातील नागरिकांना रात्री 1 वाजेपर्यंत पुराचे पाणी ओसरेपर्यंत ताटकळत उभं राहावं लागलं. वडकी ते पिंपळापूर रोड लगत असलेल्या पुलाची उंची फार कमी प्रमाणात असल्यामुळे थोडा जरी पाऊस पडला की त्या नाल्याला मोठ्या प्रमाणात पूर येतो. यामुळे शाळकरी विद्यार्थी, रुग्ण व वडगाव पिंपळापूरकडे जाणाऱ्या नागरिक तसेच वाहनधारकांना पूर कमी होण्याची वाट पाहत बसावी लागते. कुठले भाऊ आपण?
मी पिंपळापूरचा.
कोण आहे आपण पिंपळापूरचे?
सरपंच आहो.
काय प्रॉब्लेम आहे तुमचा?
माझा एवढा मोठा प्रॉब्लेम आहे आज की आज माझ्या 4 वाजेपासून, 5 वाजेपासून ती माझे मुलं शाळेचे आणि इथे जे लोक कामं करतात ह्या गावातले आणि हे सगळे कामं करणारे लोक 4 वाजेपासून का नाही इथे सगळे का नाही उभे आहे. कारण का, त्याचं कारण काय आहे का ह्या 4 वाजेपासून ह्या पूल, हा जो पूर चालू आहे.
कोणता पूर?
हा जो वडकी ते पिंपळापूर जाणारा जो पूल आहे.
नाला.
नाला. ह्या नाल्यावरून का नाही एवढं मोठं पाणी वाहत आहे आणि कोणी जर का नाही नाल्यावरून एखादी माणूस जर जायचा प्रयत्न केला आणि त्यांचं जर काही नुकसान झालं, त्याची जिम्मेदारी कोण घेणार?
किती वाजतापासून तिथं उभे आहे तुम्ही?
4 वाजेपासून आम्ही.
म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात पूर आहे.
हा, 4 आम्ही 100 लोक आहोत इथं.
किती लोक आहे तुम्ही इथं सगळे?
वडगावचे लोक आहे, पिंपळापूरचे लोकं आहे.
मग आता तुम्हाला ह्या रस्त्याशिवाय दुसरा पर्याय नाही का झाले?
आम्हाला कोणता पर्याय आहे?
हा.
आम्हाला पर्याय कोणता आहे? मग तो उमरेड मार्गी आहे.
बरं, मी काय म्हणतो सरपंच साहेब, आपण नेहमी वडगाववाले, पिंपळापूरवाले या रस्त्याने येणं जाणं करता, ही बाब तुम्हाला माहित आहे. किती वर्ष झाले तुम्हाला तकलीफ आहे या पुलाची?
आम्हाला 25 वर्ष झाले आम्हाला तकलीफ आहे.
आता मग ही समस्या तुम्ही कोणी वरिष्ठांना सांगितलं का?
आम्ही आमदार साहेबांना सांगितले ह्या परिस्थिती. आमदार साहेबांनी का नाही मागे आले होते का ह्या पुलाची उंची वाढवा, आम्ही असं प्रयत्न केले सुद्धा. पण त्या आमदार साहेबांनी सुद्धा म्हणलं का आता आता दवाखाना झाला आहे बा, दवाखान्याच्या मध्ये आपलं आम्ही हा पूल करणार आहोत.
मग?
आता आम्ही, मला एक गोष्ट सांगा, तो दवाखाना जर 4 वर्ष नाही झाला, आम्ही लोकांनी का करायचं? आमची मानसिकता काय आहे?
आता पाणी पहा तुम्ही.
सांगा ना तुम्ही, तुम्ही पहा ना. आम्ही काय
आपण कुठले आहे?
मी वडगावचा.
काय प्रॉब्लेम काय आहे तुमचा?
पाणी पाहण्या पुला आम्ही अटकलो, सकाळी 5 वाजतापासून उठलो आम्ही.
आता तुम्हाला गावाला जायचं आहे आणि नाल्याला मोठ्या प्रमाणात पूर येऊन आहे.
गावाला जायचं. पूर खूप येऊन आहे.
पर्यायी व्यवस्था तुमच्यापाशी नाही का?
काहीच नाही आमच्यापाशी.
किती लोक आहे तुम्ही?
आम्ही 15 जण आम्ही.
वडगावचे?
वडगावचे 15 जण.
400 लोक आहेत साहेब.
काय प्रॉब्लेम आहे?
इतकं मोठं पूर आलं, इथे जाणार कसे इतके लोक?
किती वर्ष झाले तुम्ही हे समस्या भेडसावताय?
इंग्रजच्या जमान्यापासूनच आहे.
मग तुम्ही काही एवढे वर्ष झाले कोणी वरिष्ठाला सांगितली नाही ही बाब?
वरिष्ठाले सांगली, पण कोणीच करायला तयार नाही ना.
म्हणजे तुम्हाला वडगाव पिंपळापूर वासियांना ह्या पुलाची उंची वाढवून पाहिजे.
हा, आम्हाला उंची वाढून पाहिजे ह्या पुलाची. आम्हाला खूप त्रास आहे. आम्हाला त्रास असल्यामुळं मी तुम्हाला सांगतो का, लहान लहान पोरं, लहान लहान पोरं 3-3 वाजता का नाही पूर येते.
हाच पाणी जर 2च्या सुमारात आला असता,
हा, तर आमचे मुलं,
शाळेचे पोरं अटकले असते ना.
आमचे प्रत्येक म्हणजे शाळेचे मुलं अटकतात तिथं. हा, अरे तुम्हाला एक गोष्ट
तुम्ही हे न्यूज वर न्या.
निश्चितच मी असं सांगतो, या तुमच्या समस्या मी
आमची मानसिकता का नाही, आमची मानसिकता खराब झाली आहे. आणि मी तुम्हाला एक गोष्ट स्पष्टपणे सांगतो, जर मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, मी परवापासून मी का नाही उपोषणाला बसणार आहो. पिंपळापूर सरपंच म्हणून मी का नाही या रस्त्यावर उपोषणाला बसणार आहो की माझ्या गावातल्या प्रत्येक माणसाले हा छोटे छोटे मुलं जे असते ना, त्याले जे का नाही त्रास जो होते तो त्रास सहन नाही व्हायला पाहिजे. आणि मी का नाही परवापासून उपोषणाला बसत आहो.
रात्रीचे 10 वाजले, तुम्ही वडगाव पिंपळापूर वासी वडकीमध्ये दिसत आहे. काय प्रॉब्लेम काय आहे तुमचा?
पावसामुळे पूर आलेला आहे ना, पहिल्या नाल्याला, दुसऱ्या नाल्याला.
कोणता नाला?
वडकी.
किती वाजतापासून तुम्ही वडकीत आहात?
आम्ही 4 वाजतापासून.
4 वाजतापासून वडकीत आहात. का बरं?
बाजारले होतो, आलो.
हां.
आणि पूर, पाऊस आला, पूर आला.
किती वर्ष झाले ही समस्या तुम्हाला भेडसावत आहे?
मी तो लहानपणापासूनच आहे.
म्हणजे या नाल्याची दुरुस्ती अजून झाली नाही?
40 वर्ष झाली.
आणि काही तुम्ही वरिष्ठाला पाठपुरावा केला?
हो, केला.
काय म्हणणं पडलं त्याचं?
करूच म्हणते ते.
म्हणजे आज तुम्ही वडगाव आणि पिंपळापूरवासी इथं 4 वाजतापासून आहे, पुराला पाणी येऊन आहे म्हणून. मग आता तुम्हाला काही पर्यायी व्यवस्था?
काहीच नाही. 2 वाजता उतरला तरी जास्त लागेल.
म्हणजे हा तुम्हाला एकच मार्ग आहे का? आणि आता पाणी समजा नाही उतरलं तर?
मुक्काम इथंच.
ही समस्या आहे तुमची. 4 वाजतापासून आहे तुम्ही, नाही? आता मी तिथं त्या नाल्यावर पण गेलो होतो, तर तिथेही भरपूर मला 50-100 लोक दिसले. म्हणजे या नाल्याच्या काठी वडगाव आणि पिंपळापूर हे गाव आहे, बरोबर? म्हणजे नेहमी तुम्हाला हे प्रश्न भेडसावतो, नाही?
नेहमी, नेहमी.
नक्कीच आपण तुमच्या समस्या शासन दरबारी मांडू. काय नाव आपलं?
दिनेश खडसे.
आपलं?
मी 5 वाजता माझ्या मुलाला दवाखान्यात घेऊन आलो.
तुमचं नाव? हां.
दवाखाना केला, पाऊस लागला, तेव्हा लहानसा मुलगा गाडीत झोपून आहे.
बरं, मला सांगा भाऊ, तुम्ही वडगाव पिंपळापूरचे नागरिक आहात, अनेक वर्षापासून तुम्ही त्या गावात राहता. रात्री बेरात्री एखादं कोणी बिमार पडलं ना, असं नाल्याला पूर आला,
वरतच जायचं काम आहे.
दुसरा मार्गच नाही ना.
मार्ग दुसरा आहे. जागेवर.
अशी समस्या तुमच्यावर कधी आली आहे का?
आली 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 आहे, भरपूर आली.
मग तुम्ही कोणता मार्ग अवलंबला?
बस काहीच नाही, ते जास्त तब्येत होते.
काय यायचा भाऊ गेला यात.
पुरामध्ये. आपण कुठले? कुठले आपण? ताई, तुम्ही कुठल्या? काय वाटतं तुम्हाला? तुम्ही 10 वाजत आहे वडकीला आहे, किती वाजतापासून आहे? म्हणजे पुराला मोठ्या प्रमाणात पाणी असल्यामुळे तुम्हाला इथं ताटकळत उभं राहावं लागतं. ठीक आहे, नक्कीच आपल्या तुमच्या समस्या आम्ही शासन दरबारी पोहोचू.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.